ए चल.
जय शिवराय मित्र हो, मी hRishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करताय. आज आमच्या वाडीची सत्यनारायणाची महापूजा आहे. काही ठिकाणी वाडीची पूजा असतात, काही ठिकाणी गाव पूजा असतात. तसंच आज आमच्या आमच्या गावात एकूण बारा वाड्या आहेत, तर बारा वाड्यांची वेगवेगळ्या पूजा होत असतात. तर काही ठिकाणी गाव पूजा होतात. तर आज आज आमच्या वाडीची पूजा आहे, तर सर्वांनी वाडीच्या पूजे केवा. आणि तसंच आज कोकणची लोककला नमन ह्यो रात्री साडेदहा वाजता कार्यक्रम असणार आहे. ज्यावेळी गावातली पूजा असतात, कोकणातली पूजा असतात, सार्वजनिक पूजा असतात, तर त्यावेळी कोणकोणते घडामोडी होत असतात तर ते आजच्या या ब्लॉगमध्ये बघू आपल्याला मिळणार.
ए मी ट्रॅक घालून येते, थांब पटकन, ऊन मरणाच आहे.
ए चल, ट्रॅक वगैरे काय नको. आणि आता आम्ही जात आहोत ते म्हणजे जनरेटर आणू.
अरे तो पोचेपर्यंत जाऊ आपण. माहिती आहे मुंबईकर आई हाफ पॅन्ट घातला गेला.
तर आज आम्ही आता आम्ही जात आहोत जनरेटर आणू, कारण आहेत ना रात्री ज्यावेळी नमन असणार आहे तर त्यावेळी व्होल्टेज थोडासा जास्त लागणार आहे.
ए येऊ लगेच.
हा ये जा. आणि जर व्होल्टेज कमी असलं ना तर लाईट लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
ए आल्या जाऊ नको, इलाय थांब.
लाईटमधला व्होल्टेज सध्या पावसाचं वातावरण आहे त्यामुळे लाईटचा व्होल्टेज कमी होता, तर त्यामुळे आता आम्ही जनरेटर पाच के व्हीचा जनरेटर आणूक जात आहे.
हा शब्दच नाही माझ्याकडे काय बोलतो.
हे आमचे साई आणि प्रसाद तुळशीची पानं मोजतायत. किती काढायची आहे साई?
सव्वाशे हजार सव्वा हजार.
सव्वाशे. ताच म्हटलंय सव्वाशे खायची. किती झाली आतापर्यंत?
पाचशे.
पाचशे झाली. दुर्वा आणलेले
दुर्वा आणायचा आहे.
काकांका विचारूया थांब. बाजूबा पवारवाडी काय?
असं खाली जाऊ, खाली गेलात ना, खाली राहतो ना पवारवाडी, स्ट्रेट डाऊन व्हा एकदम पुढे चिंचेचं झाड आहे तिथे, जामरा देवी लिहिलेलं बघा त्याच्या तिकडे पुढे गेलात ना.
ओके. हा जामरादेवी. Okay okay. ओ दादा पवारवाडी पुढे ही टेंबाची वाडी आहे. माका ऍक्च्युली माहिती नव्हता की आतमध्ये पण एवढ्या वाडी आहे तसा. आता इकडे मी फर्स्ट टाइम येत आहे या पवारवाडी. तू विरू विरू पण पहिल्यांदाच.
पोचला मित्र आता आपण पवारवाडीत. आणि ह्यो बघा, ह्यो जनरेटर दिसतोय ना, ह्यो नेऊक आला आम्ही. आणि आपलं टेम्पो पण आलेलो आहे.
तीन हजार बॅटचा, मग त्याच्यापेक्षा हा जास्त आहे. मी दोन दोन वर्ष नेला होता. दोन.
आला हो बाबा एकदाशी कोणसर मधना. आणि ह्यो फणस आहे माका नानीन दिला, नानीन नानी आमची, तर तिना ह्यो फणस दिला. तर आता ह्यो फणस जायचो, फोडायचो आणि गरे खायचे. वाडीतील काही ग्रामस्थांनी वाडीसाठी अशा प्रकारे भांडी दिलेली आहेत. तर ती इथे आता आमच्या वाडीचे अध्यक्ष श्री केतन तोडणकर आणि राकेश तोडणकर या ठिकाणी ते बघतायत कोणी कोणी दिलेले आणि त्याप्रमाणे मग लावून ठेवतील. आणि हे आहे आमच्या तोडणकर वाडीचं देवस्थान श्रीदेव रासवडकर. माई आहे, माई आहे. कडी लावून घे तृषा दीदी, कडी लावून घे. तुला कोण आहे? ही कोण आहे? हो मॅडम, काय करते तू हे? काय करते आहेस? दगड आहे. ए खायची नाही, माती खायची सवय झाली तुका. कोणाची? अरे शी घाणेरडी. पूजा सुरू झालेली आहे, पोथी वाचन सुरू आहे. आणि आमचं प्लेयर बघा, काल आहे ना फणस काढत होते, तर याच्या फणस आहेत ना पाठीत पडलो काल की परवा. जाम दुखतंय ना,
सर्व प्रसादाचं सामान
जाम दुखतंय, मुकोमार लागलोय. वरना जवळजवळ चाळीस ते पन्नास फूट वरना बच्चूच्या पाठीत फणस पडलो.
दुःखापासून मुक्त झाला आणि अंती सत्यनारायण प्रभूंच्या सत्यलोकात तो झाला.
किरण दादा, आज आमच्या किरण दादाच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
Thank you, धन्यवाद.
तेव्हा ऋषी पुन्हा
हो, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा खूप साऱ्या.
Thank you, धन्यवाद
किती वर्ष झाली?
विचारतात की त्या ब्राह्मणापासून हे व्रत कुणी ऐकलं आणि नंतर
धन्यवाद धन्यवाद. एकोणीस पूर्ण, आता विसावा चालू झालं.
विसावा चालू, बरोबर. आणि आज वाडीची पूजा.
प्रत्यक्षात हे व्रत कुणी केलं ते सांगा.
ओके.
त्यावेळेला सूत सांगतायत, हा ब्राह्मण आधी श्री नारायणाचं पूजन चाललेलं पाहिलं.
<laughs> एक नंबर दिवस आहे.
नंतर तिथे बसले. नारायण की प्रार्थना केली. पोळी विकण्यासाठी म्हणून निघालाय. जाताना त्याने लाकडाची पोळी मस्तकावर घेतली आणि प्रार्थना केली की नारायणा, आज जर या मोळीचं मला जास्त द्रव्य मिळालं तर मी यथासांग रीतीनं आपलं पूजन करणार. तसा त्याचं सर्व सामान आपल्या घरामध्ये आणलं. गंधपुष्प.
चला आता पूजा संपलेली आहे, आता सत्यनारायणाची आरती होईल. कल तोडणकर वाडीच्या सार्वजनिक पूजेनिमित्त कार्यक्रम असल्याने रस्ता बंद राहील, तरी पर्यायी मार्गाचा वापर करावा. काय लावतास या खाली? हे बघा मित्र, आता आहेत ना दोन साईडने दोन बोर्ड लावतील, एक ह्या साईडने खालच्या साईडला आणि इकडे जिकडे वर सुरू होता रस्ता हायवेच्या पुढे जरा त्या साईडला दोन बोर्ड. आता आहेत ना रस्तो यो इकडचा बंद, वाहनासाठी पर्यायी मार्ग असणार आहे. साक्षी कळलं मोदक येते दोन. अरे वा, एक म्हणून दोन घेतलं. जनरेटरचा आहेत ना आता उपयोग झालो. लाईट गेली अचानक, थोडीशी मळप पडली होती आणि लाईट गेली. यो बघा आता जनरेटरचा उपयोग. आता जनरेटरमुळे आपले कार्यक्रम थांबलेले नाही आहेत.
गेली लाईट परत. सुदैवाने आहेत ना मित्रो, लाईट आलेली आहे आपली आणि आता आपल्या या स्टेजचं काम सुरू आहे. अधिरा, अधिरा आली आमची पूजेला. हिला ना सरबत वाटायला जायचं आहे. काय करताय? सर सरबत हवाय? त्या खुर्चीवर चढायचं, चढ वर चढ. हा काय पी. काय आलं? बस ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही ठेवायचं आता ते. अरे बस एकच. अरे हे जर, अरे चल तिकडे जा कालबादेवीत. बस हे हवाय तर पी धर, ते राहू देत, पी तिकडे ठेव. टाटा.
टाटा कर मामाला.
कुठे चालली तू?
कुठे चालली सांग, कुठे जाते सांग.
बूम चालली. चला आई टाटा.
श्रीदेव रासवाडकर महाराज की जय.
अरे महादेवा, अरे तुम्ही दिलेल्या वराची प्रतिनिधी घेण्यासाठी आला आहे. तुमच्या सामर्थ्य असेल तर युद्धाची तयारी करा. म्हणजे झाला. ठीक आहे.
मी येत आहे गजानना, मी येत आहे. आपण आपण माझ्यावर स्वार व्हा आणि त्या दुरासनाचे गर्वहरण करा, गर्वहरण करा. होय होय, गर्वहरण करतो, गर्वहरण करतो. आपण आपण माझ्यावर स्वार व्हा आणि आणि त्या दुरासनाचे गर्वहरण करा. गर्वहरण.
का? अरे मुश्का, आलो आलो देवा, हे भगवंता मी येत आहे, हे गजानना मी येत आहे. श्री दत्त गुरु नाट्य नमन मंडळातील सर्व यशस्वी मी तुझ्यावर स्वार होतो आणि त्या दुरासदाचे गर्भहरण करतो. ये ये मुश्का ये. आपण आपण माझ्यावर स्वार व्हा आणि आणि त्या दुरासदाचे आणि आणि
अरे पण वाकड्या होताच कुठं? शी, याला घाणेरडा.
दाबला नाकातलं काढून खातोय, घाणेरडाच आहे.
अरे चांगलं लागतं, अरे चांगलं लागतं.
जेवलीला नाही.
काय जेवायला भेटले नाही का तुला?
पाहिजे काय हो? नाचावलं तर द्या.
नाही, बरोबर आहे. यांच्याकडून आमच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, संतोष.
मग धन लय तितवालय ते.
अहो पॉलिस्टरचा कागद कात्रीने करा करा कापला.
चुलीवर कापायचा चांगला काप.
अरे ऐक तर, पॉलिस्टरचा कागद कात्रीने करा करा कापला आणि त्या संतोषरावांनी पॅन्ट समजून आपल्या बायकोचा परकलच घातला.
हॅलो ऋषभ तोडणकर, ऋषभ तोडणकर यांच्याकडूनही मावशीसाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, ऋषभ.
अरे वाकड्या, ऋषभ तोडणकर कोण आहेत माहितीये का?
काय ग? कोण
अरे माझे मित्र आहेत ते, युट्यूबर आहेत.
कुठं आहे ते? हे का वाकलं झालंय?
म्हटलं मग दिसला तिकडून येताना तुला?
आई चपत भात चष्म्याच्या काताई चाललोय, त्यामुळं काय मला दिसत नाही.
अरे त्यांची बरोबर गंमत केली.
काय झालं?
कशी केली ते ऐक, आता नावच घेते. अरे पप्पी दिली नाही म्हणून हे ऋषभ ऋषभराव बसले होते आंब्याखाली रुसून.
लुटून कुठं गेले ते लुटून?
पप्पी दिली नाही म्हणून हे ऋषभराव बसले होते आंब्याखाली रुसून आणि ऋषभरावांचं नाव घेते नाकातलं शेंबूड पुसून.
हा लुटून. हा अगं मावते, माझा पण जरा फुटला चेमूल.
जय.
अरे
आणि चेमूल आलाय फुटायला सांगितलं तिला.
तुम्ही आमच्या वाटेवरती आडवे का?
चंद्रा सूर्या तू माझ्या जाणती देवाच्या आरती ओ वाळूये ओ वाळूये.
सगळा आटपला, सर्वजण गेले घराशी. आणि आता आम्ही इकडे हे बघा आमचे अध्यक्ष साहेब केतन तोडणकर आणि इकडे आहेत सदस्य सदस्य कमिटी मेंबर गणेश तोडणकर आणि मी <laughs> hRishabh todankar, असे आम्ही तिघे जण तिकडे आता झोपता आहे. एका मेंबरने आमका टांग दिलेली आहे, तो म्हणजे सिद्धू. दरवर्षी सिद्धू असतो आमच्या बरोबर, पण ह्या वर्षी नाही आहे तो, गंडवल्यान आमका. इकडे आहे पूजा, सर्व आता बंद केलेली लाइटिंग वगैरे. आणि ह्या पूजेबरोबर आता आम्ही झोपतो आहे इकडे. मित्र हो, आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलो माका कमेंटमध्ये नक्की सांगा. गाण्या अजून व्हिडिओ बघताय ते गाण्या गाणी आवडलेली आहेत नमनमधली. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.